सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे बत्तीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण बघतो या देशाचं नेतृत्व ज्यांना दिलं ते वेगवेगळी आश्वासनं देतात. असं म्हटलं जातं प्रत्येक नागरिकाच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये जमा केले जातात. मग नंतर म्हटलं जातं की पंधरा लाख रुपये जमा केले जातात. आणि तोच फंडा घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक योजना राबविल्या जातात. अनेक योजनांच्याद्वारे आणि साध्या काय म्हणतात त्याला छोट्या छोट्या गोष्टीवर जी एस टी लावून जमवलेला पैसा वेगवेगळ्या योजनांच्याद्वारे म्हणजे लोकांना देण्यासाठी एक फसवणूक केल्या जाते. आता त्याच्यात ब बऱ्याचशा योजना आहेत. आयुष्यमान कार्ड योजना झाली किंवा वयोवृद्ध मानधन योजना झाली किंवा अनेक योजना झाल्या. त्या योजनांमध्ये एक आणखीसुद्धा योजना आली, ज्या म्हणजे फेकूगिरीपासनं दुसरी एक फेकूगिरी निर्माण झाली. आणि आजच्या दिवशी तर त्या फेकूगिरीचं फार महत्त्व आहे. जिकडे तिकडे लांबच लांब रांगा लागतात आणि त्या रांगेमध्ये लोकांची कशी फसवणूक होते, त्या फसवणुकीवर एक योजना आली. ती योजना ही गझलच सांगेल. मी त्या गझल ऐकवतो आणि त्या गझलेमुळे कोणती योजना आहे ती आपल्याला नक्की कळेल. ऐका, आजच्या दिवशी बहीण बहिणीला सन्मान देण्यासाठी एक योजना आली आणि ती पाहू. आचारसंहिता झाली लागली की सारी दुनिया लंबी होऊन जाईल आणि बघू आता ती योजना कुठपर्यंत जाते. तर ऐका. फसविते कमीन घोषणा, फसविते कमीण घोषणा, लाडकी बहीण योजना. फसविते कमीन घोषणा, लाडकी बहीण योजना. मागण्या मागण्या मतास ही रीती, मागण्या मतास ही रीती, मतलबी जनात कामना. फसविते कमीन योजना, लाडकी बहीण योजना. आबरू लुटून घ्यायला माजली खट्याळ वासना. फसविते कमीन योजना, लाडकी बहीण योजना. स्वाभिमान हा असा कसा, स्वाभिमान हा असा कसा, खंगतो मनातल्या मना! फसविते कमीन योजना, लाडकी बहीण योजना. धर्म जात ही धर्म जात पेरते रूढी, का विभागते सुदेसना! फसविते कमीन घोषणा, लाडकी बहीण योजना. गुंतल्या सणात बापड्या बेवडा नशेत डोलना! गुंतल्या सणात बापड्या बेवडा नशेत डोलना! फसविते कमीन घोषणा, लाडकी बहीण योजना. देश हा विकून टाकला, देश हा विकून टाकला, संविधान आज वाचना! फसविते फसविते कमीन घोषणा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. मित्रांनो, लाडकी बहीण योजना या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर पहिल्यांदा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, आपल्या कल्पनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्याला आपले आभार, प्रणाम. जय भारत, जय संविधान.